श्री स्वामी समर्थ. यंदा चातुर्मासाची सुरूवात कधीपासून आणि कशी करावी व्रताचरण आपण जाणून घेऊया. चातुर्मासाचा पवित्र कालावधी आपल्या धर्मात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यंदा सतरा जू जुलैपासून चातुर्मास सुरू होत आहे आणि बारा जुलै बारा नोव्हेंबर रोजी संपणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या कालावधीत भगवान श्रीहरी विष्णूसह भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान विष्णू योगनिद्रामध्ये गेल्याने या चार महिन्यासाठी सर्व शुभ कार्ये थांबवली जातात. चातुर्मासाचे नियम कसे आहेत ते पाहूया. चातुर्मासात महिना अत्यंत महत्त्व मान महत्त्वाचा मानला जातो. हा चार महिन्याचा कालावधी अतिशय धार्मिक असतो आणि कॅलेंडरनुसार या वर्षी सतरा जुलैपासून चातुर्मास सुरू होणार असून या कालावधीत अनेक प्रकारची व्रत वैकल्ये केली जातील. या चार महिन्यात विष्णू तथा शिवपूजेला अधिक महत्त्व असते आणि जे भाविक या काळात भक्तिभावाने पूजा करतात आणि धार्मिक कार्यात व्यस्त राहतात त्यांच्यावर ईश्वर कृपा कायम राहते अशी श्रद्धा आहे. चला तर मग पाहूया देवांच्या कृपेस पात्र होण्यासाठी चातुर्मासाचे नियम. चातुर्मास महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा चार महिन्याचा कालावधी अतिशय धार्मिक असतो आणि कॅलेंडरनुसार सतरा जुलैपासून चातुर्मास सुरू होणार असून या कालावधीत अनेक प्रकारची व्रत वैकल्ये केली जातील. या चार महिन्याच्या विष्णू तथा शिवपूजेला अधिक महत्त्व असते. जे भाविक या काळात भक्तिभावाने पूजा करतात त्यांच्या कार्यात व्यस्त राहतात, ईश्वर कृपा कायमच अशी राहते. चला तर मग पाहूया चातुर्मासाचे नियम. चातुर्मासात या गोष्टी लक्षात ठेवा. चातुर्मासात कांदा, लसूण, मांसाहारासारख्या तामसी पदार्थाचे सेवन टाळावे. या काळात सात्विक अन्नाचे सेवन करावे. चातुर्मासात शक्यतो जमिनीवर झोपावे, अर्थात सुखाचा वैभवाचा त्याग करून विश्वा ईश्वरास समर्पित जीवन जगावे. चातुर्मासात कोणतेही शुभ कार्य करू नये. भगवंत सेवेत दानधर्म मन रमवावे. या कालावधीत शक्य झाल्यास एक भुक्त राहावे. भगवान शंकर शिवाची तथा भगवान विष्णूची पूजा करावी. या महिन्यात तुळशीच्या रोपासमोर दररोज तुपाचा दिवा लावावा. या काळात धर्मग्रंथाचे वाचन न विसरता जेवढे होईल तेवढे करावे. या काळात भाविकांनी धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात जास्तीत जास्त सहभागी व्हावे. या महिन्यात पवित्र स्थानाची यात्रा करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि या काळामध्ये दारू, सिगारेट, जुगार यासारख्या वाईट सवयीपासून शंभर टक्के तुम्ही मनापासून दूर राहावे. या काळात ब्रह्मचर्य पाळावे. चातुर्मासात पुढील विष्णू मंत्राचा रोज न विसरता जप करावा. ओम भुरिद्रा भुरी देहिनो मा धर्म भुर्या भर भुरी घेदिंद्र दिससी. ओम भुरिद्रा ह्या जो जप आहे तर हा जप न विसरता रोज एक टाईम म्हणावा किंवा संध्याकाळी दोन टाईम म्हणावा. त्याचप्रमाणे शिवमंत्राची उपासना करावी. शिवमंत्राची उपासना करताना तुम्हाला जसं जमल तसं पाच, आठ, अकरा किंवा एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा किंवा तुमच्या इच्छेप्रमाणे आणि टायमानुसार तुम्ही करू शकता. जय श्रीकृष्ण.